नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आम्ही चाललोय खाली आमच्या मळ्यामध्ये. बऱ्याच दिवस म्हणत होतो की व्हिडिओ टाकायचा आहे टाकायचा आमच्या कडधान्याचा. आमचा मळा कसा आहे तो, अरे बापरे, हे बघा जनावर कसं मेलंय ते. मला वाटतं गाडीने त्याला हे केलंय, गाडी चढून गेली. तर चालता चालता दिसलं. आता मी आणि सोनू चाललोय दोघेजण आमच्या मळ्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो आमच्या मळ्यामध्ये काय काय पिकतं, म्हणजे कडधान्य वगैरे कसले आहेत ना ते तुम्हाला दाखवतो, नेमकी कसले कसले लोक कडधान्य घेतात ती. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि आपल्या गावरान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता मळ्यामध्ये. चला आता खाली जातोय. आता आमची वाट खाली गेली, हा रस्ता आहे मेन रोड आहे आमचा, आणि आता खाली चाललोय. चला चला खाली भेटूया आता. मित्रांनो, आता आम्ही आमच्या मळ्यामध्ये पोचतोय. थोडासा लांब खाली बघा, तुम्हाला जे हिरवे हिरवळ दिसते ना, तो खाली मळा सुरू झाला आहे इथून. आणि आता आम्ही सध्या रस्त्यावर आहोत. हा रस्ता आमचा वरती जातो मेन रोडला, आणि इथेच खाली आपली विहीर पण आहे पाण्याची. तर खाली आता ते तुम्हाला काय हिरवं हिरवं दिसतंय ना, ते खाली कोळीत आहे. कोळीत जे झुणक्यासाठी वापरतात ना, तर ते कडधान्याचं लावले आहे सगळ्या लोकांनी. आणि त्याच्यापुढे तूर पण आहे आणि वालाचं म्हणजे पावट्याचं पण आहेत लागवड केले. ते बघा वर पुढे बघाल ना तर पूर्ण हेच आहे एकदम, त्या तुरीचं जंगल झालं आहे बघा. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे सगळी तूर आहे. तर आपण तिकडे जाणार थोड्या वेळाने, तर तुम्हाला तिथे पुढे गेल्यावर दाखवतो आता. हा पूर्ण मळा एकदम भारी आहे वाटतं इथं आल्यावरती. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कोळदाच्या लागवडीमध्ये. तर एकदम भारी वास मारतो या कोळदाचा एकदम. आता सध्या म्हणजे कोळीच आहे ना, त्यामुळे असं वास भारी मारतोय. आणि त्याला आता फुलं पण लागतील, एक नंबर. मळ्यात आल्यावरती असं पूर्ण लहानपणीची आठवण येते, कारण आम्ही बरेच काम करायचो लहानपासून, म्हणजे भात शेतीचं वगैरे आणि या कडधान्याचं आणि मासेमारीसाठी तर आपण येतोच ना मळ्यामध्ये. तर आता जरा व्ह्यू वेगळा आहे, कारण आता पाणी पण नाही ना मळ्यामध्ये, जसं आता पाऊस बिऊस गेलेला आहे त्यामुळे जरा भारी वाटतंय आता. सोनू आपला पुढे चाललाय त्याच्या. ही जी सगळी जमीन आहे ना, ही सगळी सोनूची आहे.
त्यांनी ही लागवड केली सगळी त्याच्या घरच्यांनी. हे बघा, हे एका हे वालाची लागवड आहे, म्हणजेच पावट्याची. दाखवतो तुम्हाला. अजून ह्याला काय शेंगा वगैरे लागल्यात नाही. हे बघा, ही अशी फुलं आली त्याला. शेंगा मग अगदी मग शिमग्यापर्यंत ही आपण ही कडधान्य सगळी काढतो तोपर्यंत सगळी लागवड मोकळी होतात ही सगळी कडधान्य आहेत ती. तर तुम्हाला मी पुढे तुरीचं पण दाखवतो. आणि इकडे तुम्हाला हे चवळी बघायला मिळेल. हे बघा, चवळी पण अजून कशी फुलामध्येच आहे. हे बघा, हे फुल आहे असं. आणि काय काय ठिकाणी लागल्यात चवळ्या बघा. ही अशी बारीक चवळी लागले, पण एक कोवळी आहे जराशी. मी काढतो, सोनू काढतो वर तुझ्या शेतातली. सोनू बडबडतोय मला. हे पूर्ण इकडे सगळे तुरीची लागवड केलेली आहे. आणि मग सगळी जी लोक आहेत ना ती असं तुरीची लागवड क- करतात लागवड, कारण आपल्याकडे तूर चांगले होते त्याच्यामुळे. तर सोनू बोलतोय आता त्या साईड जाऊया, त्या साईडला आपल्याला काहीतरी दाखवायचं आहे आपल्याला. तर पुढे बघूया आता. तर म- मित्रांनो, आता आम्ही शिरलो आतल्या भागाला आमच्या मळ्याच्या. आणि इकडे पण मोठ्या प्रमाणात अ, कुळथाची लागवड केली. आणि ही बघा, ही तूर आहे, ही मला जवळून दाखवतो तुम्हाला. पूर्ण अशी सावली आली, वास इतका सुंदर मारतोय ना मंडळी, कारण ही पानं आहेत ना कोवळे आहेत ना, त्याच्यामुळे भारी वास मारतोय. हे बघा किती भारी लागवड झाली याची, एकदम असं माजला बोलतात ना त्या प्रकारे. तुम्ही आता आतमध्ये गेलात ना, तुमचं तुमच्या वाटतं अ, ढोपराच्या वरती जाईल ही जी झाड आहेत ती पावट्याची. मी तुम्हाला दाखवेन, सोनूला जायला सांगेल आतमध्ये. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे कुळीत लागलेत, या कुळथाच्या शेंगा आहेत, अजून कोवळ्याच आहेत आणि त्याला अगदी मला वाटतं दीड महिना जाईल म्हणजे पिकायला. आणि हे मध्ये मध्ये पावटे पडले तिथे. तर सोनू आपल्याला पुढे बोलवतोय, त्याला काहीतरी दाखवायचं आपल्याला. तर मंडळी, आपल्याला जायचं होतं इकडे पुढे, जे तुम्हाला आता पुढे पिवळं पिवळं गवत दिसतंय ना, त्याच्या पुढे एक अ, बोडकान आहे जिथे आपण म- पावसामध्ये मच्छी पकडतो. पण आता ते जायला भरपूर गवत आहे, आपल्या आमच्या उंचीवरती गवत आहे, आम्हाला अगदी मानाच्या वरती गवत जाईल, त्याच्यामुळे मला जायला भीती वाटते जरा, तर आम्ही जात नाही. पण तिथे तुम्हाला सांगत होतं की आम्ही ह्या वर्षी ना तिथे रात्रीची अ, मच्छी पकडली होती, तीस किलो मच्छी पकडली होती एका रात्रीमध्ये. तिथे सोनू मी होता, मी होतो आणि अजून चार पाच जण होते. तर आम्ही सगळ्यांनी मिळून एवढी शे- अ, मच्छी पकडली होती. तर ते तुम्हाला स्पॉट दाखवायचा होता. तर आता बघूया पुढे पुढे तुम्हाला काय नवीन असेल तर दाखवेन.
तर मंडळी तुम्हाला एक मला एक गो एक गोष्ट दाखवायची आहे. हे बघा, ह्या ज्या पाठी या गवताच्या तुम्हाला वरडी दिसतात ना, वरडी म्हणजे काय भारा थोडक्यात. तर या ज्या वरडी आहेत ना त्या शेतीच्या मशागतीसाठी वापरतात. तर आपल्याकडे याला कौलाप्रमाणे, कौल म्हणजे आता हे आयनाचे वगैरे ना फांद्या पा तोडतात आणि त्याची कौल म्हणतात, त्याला कौल म्हणतात. तर त्यासाठी वापरतात शेतीच्या मशागतीसाठी, म्हणजेच शेती शेतीची जमीन जाळण्यासाठी. आणि त्यानंतर मग पेरणी करतात. तर आता आमच्याकडे तीच कामं चालू आहेत सध्या कौल तोडणीची. आणि तुम्हाला मी एक आमचा कौल तोडणीचा व्हिडिओ देखील दाखवेन जर पॉसिबल झाला तर. परत नाहीतर मी परत दाखवणार होतो व्हिडिओ, कारण परत सोनूचं कौल तोडली वाटण सोनू आम्हाला बोलला नाही की आमचं कौल तोडायचं म्हणून, तर मी ते व्हिडिओ केला असता. तर बघेन कोणाचा जर तोडत असेल ना तर मी तुम्हाला दाखवेन. तर आता मी पुढे पुढे जातोय, काय नवीन काय असेल तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर मंडळी आजचा व्हिडिओ एवढाच होता. आपला स्पेशल मी कडधान्य दाखवण्यासाठी आलो होतो आपल्या मळ्यामधलं. तर आता आम्ही दोघंही चाललो आहे घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या गावरान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोनू आपला बसलाय दगडीवरती आणि साईडला ही विहीर आपली. इथे कायम सावली असते कारण इथे भरपूर झाडं आहेत ना वरती, त्याच्यामुळे इथे सगळे लोक येऊन बसतात मळ्यामध्ये काम करत असताना. आणि या विहिरीचं पाणीसुद्धा एकदम गारच आहे. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये मिळूया. आतासाठी चला बाय बाय.